मराठवाड्यातील प्रमुख नेते म्हणून अशोक चव्हाण यांच्याकडे पाहिलं जातं आहे. काँग्रेसची मूळ मदार ही Maharashtra तली आणि मराठवाड्यातली ही अशोक चव्हाणांच्या खांद्यावर होती. मात्र अचानक एक दिवस असा आला आणि अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि कधीही कॅमेरासमोर न आलेले अथवा इंटरव्ह्यूसाठी सुद्धा कधी समोर आले नाही अशा त्यांच्या सुविद्य पत्नी माजी आमदार अमिताताई चव्हाण व त्यांच्या चिरंजीवी श्रीजया चव्हाण ह्या आपल्या सोबत आहेत. ताई, आपण पहिल्यांदा औपचारिक प्रश्न घेऊ की शंकरराव चव्हाण यांच्या स्मृतिदिनानिमित्त कार्यक्रम घेत आहे आपण, काय सांगणार, काय स्वरूप असणार आहे?
हा संगीत संघ दरबार गेल्या वीस वर्षापासून नांदेडकरांसाठी हा यामुळे आपण कार्यक्रम सुरू केला की शंकरराव चव्हाण साहेबांचा आहे वेगळी बाजू, एक साहेब कसे एबल ॲडमिनिस्ट्रेटर होते आणि तसंच त्यांची एक वेगळी बाजू घरी असून त्यांना काय काय गोष्टीची आवड होती, त्या आवडीच्या हिशोबाने आम्ही ह्या कार्यक्रम घेतला आहे. नानांना संगीत फार आवडायचं, शास्त्रीय संगीत खूप आवडायचं आणि शास्त्रीय संगीतमध्ये ते ड्रा नाटकं असतात तर ते सगळे आवडीने बघायचे. कारण की आम्हाला जेव्हा सव्वा सात साहेबांचा झाला तेव्हा आम्ही बघितलं की टी व्हीवर आले कार्यक्रम मग शांतपणाने बघायचं. त्या हिशोबाने आम्ही एक विचार केला संस्थेने की आपण काहीतरी त्यांच्या नावाने आपण सुरू करूया आणि संगीत संघ दरबार त्या निमित्ताने सुरू झाला.
चव्हाण कुटुंबियामध्ये निश्चितच कलाक्षेत्राची निश्चितच आवड आहे. अशोक चव्हाण साहेबांचे सुद्धा जे काही संपर्क आहेत बॉलिवूडमधल्या वेगवेगळ्या जे काही कलावंत आहेत त्यांच्याशी निकट संबंध आहेत. त्याच पद्धतीनं आता जो राजकीय भूकंप झाला आहे त्या राजकीय भूकंपा पाठीमागं काही चर्चा अगोदर घरी घडलेली होती?
हा चर्चा तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, बऱ्याच वर्षापासून चालली होती आणि फक्त त्याला पूर्णविराम आता मिळाला, बस एवढंच.
तुमच्या पूर्ण कुटुंबामध्ये जवळपास तीन पिढ्या ह्या काँग्रेसमध्ये गेलेल्या आहेत. मात्र एकूण जर पाहिलं तर काँग्रेसची जी मदार आहे ती अशोक चव्हाणांवर होती. मुळात जर पाहिलं तर काँग्रेस हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून नांदेड ओळखलं जातं, मराठवाडा ओळखला जायचं. मात्र अचानक त्यांनी बाहेर पडल्यामुळं मतदानावरून काही फर फरक पडणार आहे का?
काँग्रेसचा बालेकिल्ला हे न न नक्की होतंच, पण त्याच्याबरोबर अशोकराव चव्हाणांचा गड होता हे लोकांना हे माहीत होतं. शंकरराव चव्हाण साहेबांना लोक ओळखत होते, पक्ष होतंच त्यांना, पण आताही अशोकराव चव्हाणांना प्रेमी लोक होते, लोकांना विश्वास अशोकराव चव्हाणांवर होता. पक्ष कुठला तरी वेगळ्या पक्षाचे लोकांना पण साहेबांवर प्रेम होता. काँग्रेसचे विपरीत लोक जे आहेत बी जे पी किंवा दुसरे पक्षाचे त्यांना साहेबांवर प्रेम होतं. आता फक्त एवढंच झालं की साहेबांनी पार्टी बदलली, लोक तेच आहेत, साहेबांचं ध्येय तेच आहे, मोठं ते आहे की लोकांचा विकास, नांदेडचा विकास, मराठवाड्याचा विकास, Maharashtra चा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून साहेब तेव्हा पण क झडतले, आताही झडणार.
आपली मी तुम्हाला पहिल्यांदाच <laughs> इंटरव्ह्यू करतो आपल्यासोबत. मात्र याविषयीची घरामधील जी चर्चा आहे, प्रामुख्यानं जर आपण मार्केटमध्ये जरी गेलो काही खरेदीसाठी तर प्रामुख्यानं सहज चर्चा होती की काय खरेदी करायचं, काय आणायचं. मात्र एखाद्या गेला जवळपास पन्नास वर्षाचा एखाद्या पक्षामध्ये कालावधी जातो, जवळपास तीन पिढ्या या पक्षामध्ये जातात, असा सहजासहजी निर्णय होणं शक्य होतं का? किती वर्षापासून अशी चर्चा चालू होती?
नक्कीच नाही, वर्ष नाही, दोन तीन दोन वर्ष की वर्ष जर झालं असेल त्या गोष्टीला चर्चा झालेली. पण साहेबांना जे साहेबांनी पत्रकार परिषदमध्ये सांगितलं की मला इथे असं वाटलं की माझं काही का माझं जी कॅ कॅपॅसिटी आहे माझे काम करण्याची इथे नाही काही उपयोग होतो, त्यामुळे आता पक्ष बदलून जाऊन जे नवीन सरकार बी जे पीचे मोदी साहेबांची जे काम करण्याची शैली आहे ते शैली त्यांना आवडली असेल त्यामुळे ते गेलेत साहेब.
आपण सुद्धा भोकर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहात, तर आपणही भविष्यात काही संधी घेऊ शकता इकडं या या भाजपमधनं?
मी तुम्हाला हेच सांगितलं की आम्ही हिंदू संस्कृतीतले मानणारे माणसं आहोत आणि आम्ही साहेबांबरोबर जे साहेबांनी निर्णय जे पतीने निर्णय घेतला ते पत्नीने घ्यायलाच पाहिजे, पण पुढच्या वाटचालीला भोकरमध्ये मतदारसंघात ते सगळं निर्णय साहेबांनी आणि पक्षाने घेतलं पाहिजे.
म्हणजे साहेब आज भाजपमध्ये आहेत म्हणजे तुम्ही पण आहात.
प्रश्नच नाही. तुम्हाला सांगितलं मी हिंदू संस्कृतीतली मानणारी बाई आहे मी, असं कसं तुम्ही म्हणू शकतात? आम्ही साहेब एकीकडे मी काही असं होऊ शकत नाही. आम्ही परिवार साहेबांच्या सोबत आहोत. कुठल्याही क कष्ट दुःखात सुखात सगळे माणूस सेवा आपल्या कर्ता पुरुषांबरोबर असतो, तसं आमचा परिवार आहे.
अशोक चव्हाण साहेबांकडून एखादा शब्द वधवून घेणं म्हणजे काही सोपं नाही आहे. मात्र प्रामुख्यानं त्यांनी एखाद्या वेळेस माध्यमांसमोर बोलतानाही बऱ्याच वेळा असं होतं की त्याचं उत्तर हे सहजरित्या मिळेल असं शक्य नाही. आता कालचं जे वक्तव्य आहे त्यांचं की माझी काँग्रेसमध्ये कुचंबना होत होती आणि नाना पटोलेंचे जे घेतलेला निर्णय आहे, सभागृह अध्यक्षपदाचा राजीनामा आहे, त्याच्यानंतरच्या जी काही फोड झाली, Maharashtra मध्ये जी उलथापालथ झाली त्यामुळं हा निर्णय घेतला असं त्यांनी सांगितलं.
अशोकरावनी जे सांगितलं तो तुम्ही सगळ्यांनी ऐकलं, आता मी काही वेगळं सांगायला गरज नाही आहे. ते साहेबांनी जे निर्णय घेतला साहेबांना माहिती आहे त्या गोष्टीचं,
मात्र कधी कधी असं वाटतं की भाजपा जे तंत्र वापरते, धक्कातंत्र, प्रामुख्यानं जे काही आपल्या राज्यामधले देशामधले वेगवेगळे नेते आहेत त्या नेत्यासंदर्भात जी वापरलेली भूमिका जी आहे E D, C B I किंवा इतर जे आदर्श घोटाळा या संदर्भाचा दबाव आल्यामुळं त्यांचा प्रवेश झाला असं बोलल्या जाते. खरंच तसं काही होतं?
ते तुम्हाला साहेबांना विचारायला लागेल. आता मला ते सांगता येणार नाही. एवढे एवढं सगळं आदर्श घोटाळा जे काय झालं त्याच्यानंतर साहेब निवडणूक निवड निवडून आलेत, लढलेत, सगळे गोष्टी केलेत. आता तुम्हाला वाटतं दबाव म्हणून साहेब गेले असतील असं नाही मला वाटत.
कालचा कालची एक घटना घडली की काँग्रेसचे जे विद्यमान आमदार आहेत दक्षिण विधानसभा मतदारसंघातले आणि साहेबांचे ते समर्थक म्हणून ओळखले जातात, साहेबांमुळेच ते आमदार झाले असं सांगतात, काल त्यांच्या गाडीवर दगडफेक झाली. असंही बोललं जातं की ती जी दगडफेक आहे ती अशोक चव्हाण हे भाजपामध्ये प्रवेश केल्यामुळे असंतोषातून तसे तसे काही घटना घडतायत असं बोललं जातं.
मला अजून माहीत नाही. मी काल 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 रात्री झाली त्यामुळे हे घटना मला अजून माहीत नाही. मी जरा माहिती करून मग आपल्याला परत काय ते सांगू शकेल. आता.
Thank you ताई. मी ताई तुमच्याकडे येतो कारण आपली सुद्धा राजकीय कारकीर्द बऱ्याच वेळेस आपले फ्लेक्स पाहिले, आपण भारत जोडो यात्रेमध्ये सुद्धा आहोत. आत्ता आपण कुठं आहात? काँग्रेसमध्ये आहात की भाजपामध्ये आहात?
मी माझ्या वडिलांसोबत आहे.
जे काय माझ्या वडिलांसोबत आहे.
भविष्यातली आजच्या ज्या पिढीला आहे नऊ मतदार जवळपास आपल्या जिल्ह्यामधनं जवळपास माझ्या माहितीस तो पासष्ट हजार नऊ मतदार येत आहेत, तर या नऊ मतदारांनी अपेक्षा ठेवायची की आम्हाला या जिल्ह्यासाठी एक महिला आमदार नक्कीच मिळणार आहे भविष्यात, अशी अपेक्षा ठेवू शकतात?
त्यांना विचारा ना, त्यांची अपेक्षा असेल तर बघूया.
मात्र लोकांना नव नवा चेहरा अपेक्षित आहे की चव्हाण कुटुंबियाचं प्रतिनिधित्व करणारा नवीन चेहरा, नवीन तरुण रक्त हे कुठंतरी राज्याच्या राजकारणामध्ये सक्रिय व्हावं असं लोकांची लोकभावना आहे आणि आपलं तसं कामसुद्धा आहे. सोशल मीडियावर आपण बरेचसे कामं करतात, त्या दृष्टिकोनातून आपल्यालाही त्याची चांगली जाण आहे.
जी काय नाही, आता माझं तर एवढंच म्हणणं आहे की नानांनी काम केलेलं आहे, लोकसेवा केलेली आहे, आईनी केलेली आहे, वडिलांनी केलेली आहे. आम्हाला संधी भेटली तर आम्ही नक्कीच करू.
लोकसहभागातून एक गोष्ट लक्षात आली की चव्हाण कुटुंबियाकडे पाहण्याची पक्ष नाही, पक्ष सोडून पक्षापली पलीकडची एक भूमिका आहे की चव्हाण कुटुंबियाकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन आहे समाजाचा, आणि तीच प्रतिमा म्हणजे तुमचे आजी आजोबा असोत ज्यांनी आज आपला मराठवाडा जो आहे की त्यांचे थोर उपकार आपल्यावर आहेत, ज्यामुळं आपला हा मराठवाडा सज सुजलाम सुफलाम झाला, तर तीच तशी भूमिका पाहून आपल्याकडे सुद्धा पाहतात. भविष्यात त्यांना तुम्ही ते आश्वस्त करू इच्छिता?
ते आता साहेबांवर आहे आणि जे माझे वडील बोलतील, जे पप्पा बोलतील ते आम्ही तसं करू. आणि नक्कीच सेवा करायची, लोकसेवा करायची खूप मनापासून इच्छा आहे. ते जर झालं, भविष्यात झालं तर करायला तयार आहोत आम्ही.
शेवटचा प्रश्न, नांदेड उत्तर का भोकर?
साहेबांची इच्छा.
<laughs> ताई
साहेबांची इच्छा.
म्हणजे दोघी दोघी पण गोल गोल फिरवणार
मग गोल गोल फिरवणार नाही आहे साहेब. आमचा मतदारसंघ भोकर आहे, आम्ही सोडून कसं जाऊ लोकांना? किती गेले किती वर्षापासून तिथं आम्ही करतो, आम्ही तिथला नेतृत्व करणार.
आणि उत्तरमध्ये
आता उत्तरचं उत्तर तुम्ही शोधा.
तर ह्या आपल्यासोबत होत्या विद्यमान माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या सुविद्य पत्नी अमिता चव्हाण व त्यांच्या त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण, ज्यांनी Max Maharashtra या आपल्या वृत्तवाहिनीला दिलखुलासपणे मुलाखत दिली आणि राज्या राज्यातील येत्या ज्या काही घडामोडी आहेत त्यावर दिलखुलास चर्चा केली. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, Max Maharashtra, नांदेड.